प्रत्येक आई वडिलांना आपलं मूल कितीही मोठं झालं तर ते आपलं छोटंसं बाळच वाटतं. अशीच घटना घडली ती जान्हवी कपूरसोबत. जान्हवीने एक स्वतःबद्दलची माहिती सांगितली जी की खरं तर खूपच पर्सनल आहे, पण आई आणि मुलीचं नातं कसं असतं हे पहा या व्हिडिओमध्ये. श्रीदेवीची लाडकी लेक म्हणून जान्हवी कपूरला bollywood मध्ये ओळखलं जातं. त्याचबरोबर जान्हवी आता उलझ या चित्रपटातून दिसते, पण कमाल भूमिका केली आहे, त्याचबरोबर अभिनयसुद्धा सुंदर केलाय आणि म्हणूनच जान्हवीच्या सौंदर्याचं त्याचबरोबर अभिनयाचं कौतुक आता होत आहे. दुःख याच गोष्टीचं की sridevi आपल्या लेकीचं यश पाहायला आता या जगात नाहीये, पण श्रीदेवीबद्दलचा असा एकही किस्सा नाही की जान्हवी तो सांगत नाही. जान्हवीने आतापर्यंतच्या प्रवासात आईबद्दलच्या अनेक गोष्टींचा खुलासा केलाय. जान्हवीने आता नुकत्याच एका मुलाखतीत एक प्रायव्हेट गोष्ट सुद्धा शेअर केली आहे. जान्हवी म्हणते की माझी आई तिच्या मुली आता मोठ्या झाल्यात हे मानायलाच तयार नव्हती. मुलींना आता अंडरगार्मेंट जसं की ब्रा वापरण्याची गरज आहे हे तिला मान्यच करायचं नव्हतं आणि म्हणूनच ती काय म्हणायची तर तुम्ही ब्रा वापरू नका. पण यावर जान्हवी म्हणते की आम्ही नकार द्यायचो कारण आम्हाला वाटत होतं की आम्हाला ब्राची सध्या गरज आहे आणि म्हणूनच या गोष्टींचा खुलासा जान्हवीने केलाय. जान्हवी म्हणते की माझी आई माझ्यासोबत मैत्रिणीसारखी होती, तिच्या मुली मोठ्या होत आहेत हे तिला मान्य करायचं नव्हतं, म्हणून ती अजून लहान आहे, त्या गोष्टींची गरज नाहीये, पण तिला आम्ही सांगायचो की नाही मॉम, याची आम्हाला गरज आहे. आणि त्यानंतरच sridevi आणि जान्हवी कपूरचं बॉन्डिंग वाढत गेलं होतं. पाहायला गेलं तर जान्हवी कपूर आणि sridevi नेहमी आपल्याला कार्यक्रमात एकत्र दिसायच्या. श्रीदेवीचं स्वप्न होतं की आपली लेक मोठी अभिनेत्री व्हावी, आपल्याप्रमाणेच तिने bollywood मध्ये नाव कमवावं. आणि आता पाहिलं sridevi जरी नसली तरी जान्हवी तिच्या आईची अनेक स्वप्न आणि स्वतःची स्वप्न आपल्याला पूर्ण करताना दिसते.